नव्यानंच स्थापन झालेल्या स्वराज्य शक्ती सेना पक्षाच्या प्रमुख करुणा धनंजय मुंडे यांनी त्यांच्या पक्षाच्या वतीनं संपूर्ण maharashtraत लोकसभेच्या जागा लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्या स्वतः बीड लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढणार आहे. लोकशाही वाचवायची असेल तर सर्वांनी एकत्र येऊन घराणेशाहीच्या विरोधात लढणं आवश्यक आहे, असं करुणा धनंजय मुंडे यांनी म्हटलंय. तसेच त्यांनी परभणी लोकसभा मतदारसंघातून महिला उमेदवाराला संधी दिली आहे. त्यांच्या पक्षाच्या वतीनं जास्तीत जास्त महिलांना लोकसभेसाठी उमेदवारी देण्यात येणार आहे. भ्रष्टाचार, बेरोजगारी, महागाई हे सर्वसामान्यांचे मूलभूत प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न पक्षाच्या या निवडणुकीच्या अजेंड्यावर आहे, असंही करुणा मुंडे यांनी म्हटलंय. तर आमच्या पक्षातील उमेदवाराकडून आम्ही बॉन्डवर लिहून घेतलंय, जर खासदार म्हणून निवडून दिले तर खासदार या पदासाठी येणारं मानधन आणि त्यानंतरची पेन्शन लोकसेवेसाठी दिली जाईल, असं बॉन्डवर पक्षातील उमेदवाराकडून लिहून घेत वचन देणारा कुठलाच पक्ष अजून तरी झाला नाहीये, ते आम्ही केलंय, असंही करुणा धनंजय मुंडे यांनी सांगितलं.
आज तुम्ही बघू शकता की लोकांची केसी खेळी चालत आहे. लोकांचे दिमागची, लोकांच्या हृदयाची, लोकांचे मुद्द्यांची कशी खेळी चालत आहे. मी तुम्हाला एक थोडक्यात सांगते. आमदारकी, खासदारकी हे शिवसेनाकडे जातात आणि महानगरपालिका congress आणि राष्ट्रवादीकडे जातात आणि याच्यामध्ये मिळून खातात. हे राजकारणी लोक मिळून खातात. एक लोकांच्या समोर हे दाखवतात की आम्ही एकमेक दुश्मन आहे, पण मिळून खातात. आमदारकी खासदारकी तुम्ही घ्या शिवसेना, आणि जे नगरपालिका आहे हे आम्ही राष्ट्रवादी आणि congress घेतो, है ना. असं चालू आहे. कुठे हेही सेम पॅटर्न सगळे maharashtraमध्ये चालू आहे. कुठे bjp खातात, कुठे congress खातात, कुठे राष्ट्रवादी खातात, असे मिळून खेळी लोकांचे जे मुद्दे आहेत त्यांची खेळी चालत आहे. आणि आज परभणीचे खूप मुद्दे आहे. जे पाईपलाईन आहे ते फुटलेली आहे, पाणी पसरतात त्याच्यामध्ये, आणि तुंबलेली नाली, तुंबलेली इतकी तुंबलेली आहे की रोडपर्यंत त्यांचा कचरा पसरत आहे. आणि खड्डेमधून रस्ते आहे की रस्तेमध्ये खड्डे, हे लोकांना कळत नाही. आणि आज दोन दोन वेळा तुम्ही तेच मोठे मोठे लोक, राजकारणी लोकांना तुम्ही निवडून देतात. आणि आज मी तुम्हाला एक साधारण एक चांगली महिला ज्यांच्या हृदयामध्ये माझ्यासारखी काम करण्याची तळमळ आहे, तुम्हाला पाहिजे की आज जे तुंबलेली नालिया नाही आहे, तुंबलेली नालियों की कारण, तुंबलेली नालियों जे कारण आज डेंगू जे आजार आहे ते पसरत आहे. आपला स्वच्छ पाणी नाही आहे, त्याच्यामुळे टायफॉईड पसरत आहे. लाखो लोकांची मृत्यू, निधन होत आहे परभणीमध्ये. त्याच्यामुळे मी एकच हात जोडून विनंती करते, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतकरी लोकांना न्याय भेटत नाही. एक एक रोडचे, एक एक योजनाचे 50-50 वेळे, एक सडकच्या, एक योजनाच्या 50 वेळे हे राजकारणी लोक उद्घाटन करतात, पण आजपर्यंत एकचं काम झालेला नाही आहे. जरी तुम्हाला हे सगळी गोष्ट संपवायचं आहे तर स्वराज्य शक्ती सेनाची आपली संगीता पुरी ताईला, ती गरीब आहे, त्या महिला गरीब आहे, पण हात जोडून विनंती आहे, एक गरीब ही गरीब की तकलीफ समजू शकते. त्याच्यामुळे हात जोडून विनंती आहे, त्यांना निवडून द्या. तुमचे पूर्ण मुद्दे आम्ही मार्गी लावू आणि त्या तुम्हाला शपथपत्र पण करून देणार आहे की माझी जरी मी जिंकली तो माझी पहिल्यापासून पगार आणि पेन्शन पूर्ण जनताची सेवामध्ये लावणार आहे. मला काही नाही पाहिजे, क्योंकि माझी घरामध्ये बनणारी चायपासून माझी गाडीमध्ये टाकणारा पेट्रोल पण सरकारमधून मला भेटणार आहे. तुम्हाला फक्त जनताची सेवाची एक संधी पाहिजे. आणि स्वराज्य शक्ती सेना का एक बायलॉज आहे, आम्ही काय जास्त दबाव देऊ शकत नाही, पण आपला बायलॉज आहे आणि संगीताताई पण असं शपथपत्र करून देणार आहे की जरी परभणीमध्ये मी लोकसभा जिंकली तो मला फक्त लोकांची एक संधी पाहिजे लोकांचे काम करण्यासाठी. जरी मी जिंकली तो माझी पहिल्या महिन्याची पेन्शन आणि पगार, पगार आणि पेन्शन, माझ्या निधनानंतर पेन्शन पण ते लोकांची सेवामध्ये लावणार आहे. माझ्या घरामध्ये बननेवाली चायपासून माझ्या गाडीमध्ये टाकणारा पेट्रोल सरकारमधून मला भेटणार आहे. तो मला पैशाची काय गरज नाही, फक्त जनताची सेवाची एक संधी पाहिजे.
प्रतिनिधी राहुल वाहिवळ, news today 24, Parbhani.